हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? अपेक्षा करते सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असतील. छान दिवसाची सुरुवात झाली आणि सुरुवात करते किचनमधूनच, कारण दिवसाची सुरुवात माझी अशीच झालेली आहे. आजचा व्लॉग खूप जास्त इंटरेस्टिंग असणार आहे, सो शेवटपर्यंत न स्किप करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की धनुषने मी कसा कसा एन्जॉय केला आहे ते. तर ना इथे सकाळी मी पुरणपोळीचं जेवण बनवायला घेतलं होतं, कारण तुम्हाला माहीतच असेल मी संक्रांत सेलिब्रेट केली नव्हती काही पर्सनल प्रॉब्लेममुळे आणि त्याच्यामुळेच आज मग मला संक्रांतसुद्धा करायची होती. आणि म्हटलं आता एवढं करणारच आहे तर आपण पुरणपोळीच बनवूयात. तसं तर मम्मी मला म्हणत होती नको पुरणपोळी बनवू, आणि सासूबाईसुद्धा म्हणत होत्या की जरी तू शिऱ्याचा प्रसाद दाखवला ना तरी पण चालेल. पण एक माझ्याच मनात होतं की आपल्या देवाला देवाला नैवेद्य नाही दाखवला, एकतर नवीन वर्षातला पहिलाच सण असतो संक्रांतीचा, म्हणून मग मी हट्टाने पुरणपोळी बनवायला घेतली होती. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हटलं डाळ शिजत घालावीत आणि बाकीची कामं करायची. पहिल्यांदा अंघोळ करून घेतली आणि किती जरी ठरवलं ना लवकर उठायचं, त्या दिवशी मी नेमकी उशिरा उठते, असंच होतं माझ्या बाबतीत नेहमीच. सकाळी लवकरच गजर लावला होता, पण मला आठ वाजता जाग आली. इतकी तडकन उठले ना मी झोपेतून. पटकन गिझर वगैरे चालू केला आणि अंघोळ वगैरे करून घेतली आणि हेअर वॉशसुद्धा केला. किचनमध्ये आले, पहिल्यांदा म्हटलं की डाळ शिजायला टाकूयात. एकीकडे चहाही ठेवला, कारण चहा घेतल्याशिवाय फ्रेश नव्हतं वाटणार म्हणून. पाणी गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मग अर्धा किलोचंच मी पुरण बनवणार होते आज, सो अर्धा किलो डाळ बरोबर आणली होती मापानेच, ती टाकली गरम पाण्यामध्ये आणि तेल टाकलं वरून एक चमचा. ते चांगलं असतं, म्हणजे दरवेळेसच डाळ शिजवताना मी तेल टाकत असतो त्याच्यामध्ये. पहिलं चमच्याने छान असं हलवून घेतलं आणि मीठ वगैरे काय टाकत नाही बरं का, फक्त डाळ पाण्यामध्ये टाकते, तेल टाकते आणि झाकण लावून घेत असते. तर इथे ना म्हटलं तीन शिट्ट्या करून घ्यायच्या व्यवस्थित, कारण डाळ पटकन शिजते, जी विकतची डाळ असते ना ती. सकाळी उठल्यापासून काय स्वतःसाठी आवरायला वेळच भेटला नव्हता. पटकन गेले, केस वगैरे छानसे सुकवून घेतले आणि न क्लिप लावताच मी आले, कारण केस जरासे ओलेच होते आणि मसालाच भाजायला टाकून गेले होते मी, म्हणजे कांदा टाकला होता कट वगैरे करून छानसा तव्यामध्ये, आणि तो भाजतो लगेच, पण गॅस कमी करून ठेवला की छान भाजतो. तोपर्यंत पटकन आवरून आले आणि ना आमटीची तयारी केली. आता इथे बघा छान कांदा भाजून घेतला आहे, लसूण, आलं, खोबरं हेही भाजून घेतले. आत्तापर्यंत मी ना खिसलेलंच खोबरं वापरत होते, म्हणजे आता संपले, आता त्याचीही मला तयारी करावी लागेल. लसूणसुद्धा मी आजकाल सोलून ठेवत नाही, कारण तेवढा वेळच भेटत नाही आणि सकाळीच मग लसूण पण सोलून ठेवला. म्हणजे असं चाललं होतं माझं, बनवायचं की नाही बनवायचं.
आणि तुम्हाला मी म्हटलं ना व्हिडिओमध्ये की माझे मावशी, मम्मी पप्पा वगैरे सगळे येणार होते. ऐन टायमिंगला त्यांचं कॅन्सल झालं होतं आणि सकाळी सकाळी फोन आला की आम्ही येतोय म्हणून. त्यामुळे तर माझी खूपच जास्त धावाधाव झाली होती. असं तर मम्मी आल्यानंतर म्हटलीच होती की मी तुला करू लागेल, तसं काय स्वयंपाकाचं टेन्शन घेऊ नको. पण एक आपल्याला असतं ना, कारण मी इतक्या लोकांचं म्हणजे पुरणपोळीचं जेवण मी इतक्या लोकांचं बनवलंच नाही. हार्डली एक चार पाच लोकांचं पकडा असं की बनवलं आहे म्हणून, पण अगदी दहा बारा लोकांचं असं कधीच नाही बनवलं. आणि आज मी मस्त सगळा स्वयंपाक बनवायला घेतला आहे. बघू कसं कसं होतंय ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आता चहा वगैरे घेतला आणि किचनमधलं पण असं आवरतच होतं. म्हणजे आता पुरणपोळीचं जेवण बनवायचं म्हटल्यावर थोडी ना एक पदार्थ असतो, काही ना काहीतरी सुरूच असतं आणि ते दिवसभरच माझं सुरू होतं. पण म्हटलं की आधी सुगड पूजन करून घेऊयात, कारण बाराच्या आतमध्ये म्हणतात ना तो मुहूर्त काय असं होतं ते. आणि मग स्वयंपाक ठेवला बाजूला आणि नऊ वाजायच्या दरम्यान मग मी पूजा करायला घेतली. ज्या आजींकडून मी सुगड आणले ना त्या आजींनीच मला सांगितलं होतं की तू धूत बसू नकोस म्हणून, कारण ना म्हणजे आता सुगड तर मला एका ठिक कुठंच भेटत नव्हत्या. म्हणजे मी इतक्या ठिकाणी बघितलं ना कुठंच भेटत नव्हता. शेवटी धनुच्या धनु जिथं स्कूलला जातो ना तिथं समोरच आजी विकतात, मग त्यांच्याकडे गेले आणि त्यांच्याकडे पण अवेलेबल नव्हत्या. पण ज्या काही होत्या ना त्यांनी निवडून निवडून मला दिल्या आणि सांगितलं की धुवू नको, मी स्वच्छ धुवून वगैरे ठेवल्या तशाच मांड म्हणून. कदाचित असेल त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम, म्हणून मग मी जास्त काही नाही केलं. ज्या काही मला ते टा टाकायचं होतं ना सामान त्याच्यामध्ये मी रात्रीच एका कॅरीबॅगमध्ये काढून ठेवलं होतं. म्हटलं सकाळ आपली धावपळ नको. त्याच्यानंतर ना मग साडी घातली, काठपदर साडी घालायला घेतली होती, पण त्याची पिन वगैरे होणारच नव्हतं लवकर, मला माहीत होतं. म्हणून मग विचार केला की नको आपण काठपदर साडी घालायला, जी आपली साधी सिंपल आहे ती घालूयात. आणि बायकांनासुद्धा बोलवून आले होते, कारण ए असे विडे आहेत ना ते ओट्यामध्ये घेत असतात, पाच बायका पाहिजे होत्या. म्हणून मग ना प्रत्येकींना म्हणजे घरी जाऊन सांगून आले की या म्हणून. काही जणांना कॉल केला, त्या सगळ्या वेळेवरती आल्या होत्या, पण माझंच नाही आवरलं कारण खूपच जास्त गडबड सुरू झाली होती. आल्यानंतर ना मग सगळं जे काही सामान असतं ना हे विडे घ्यायचं, त्याच्यामध्ये सगळं भरलं. आता मी ना पंचवीसचा विडा आहे माझा, त्याच्यामुळे पाच खोबऱ्याच्या वाट्या आणि त्याच्यामध्ये सगळं प पंचवीस पंचवीस सामान टाकायचं असतं, सॉरी पाच पाच सामान टाकायचं असतं. म्हणजे हळकुंड, सुपारी, परत खारीक, बदाम आणि वेलची, लवंग असं काहीसं ते सगळं भरून घेतलं. आणि बायका आल्या, मस्त विडे वगैरे घेतले आणि काही असा माझा अवतार झाला होता. हळदी कुंकू लावल्यानंतर ना चेहरा खूपच जास्त खुलून दिसतो आणि एकदम ग्लो येतो चेहऱ्यावरती. झाली आता परत कामांना सुरुवात. धनुचे पप्पा डेकोरेशनचं जे काही सामान आणलं होतं ना ते सगळं अरेंज करून घेत होते आणि त्यांनीच बऱ्यापैकी डेकोरेशन केलं. आणि नंतर म्हटलं की चला आपण ही थोडीफार मदत करूया. जे काही वरचे ते स्टिक केलेले वगैरे आहे ना ते पण मी करू लागले होते. आणि परत मी किचनमध्ये गेले आणि अहोंना पण त्रास व्हायला लागला होता, म्हणजे त्यांचं डोकं खूप जास्त दुखत होतं, म्हणून मग त्यांनाही झोपायचं होतं. तर म्हटलं चला थोडंफार हे करूयात. आणि जेव्हा त्यांनी बलून वगैरे फुगवले ना त्यावेळेस त्यांना भरपूरच त्रास झाला.
आमची ज्यावेळेस ॲनिव्हर्सरी होती ना, जेव्हा मी माझ्या सासरी सॉरी माहेरी सेलिब्रेट केली होती, त्यावेळेस ना फुगे फुगवायला एक छोटंसं ते मशीन आणलं होतं आणि ते कुठं ठेवलं आहे ना तेच सापडलं नाही. आणि विचार करतोय आता आपण ते मशीन घेऊन टाकायचं, कारण त्याची खूप जास्त गरज लागते आणि त्यांना त्याच्यामुळेच भरपूर त्रास झाला ते असं फुगे फुगून. आम्ही जास्त फुग्यांचं डेकोरेशन करणार होतो, पण त्रास झाला म्हणून म्हटलं की नको, फक्त चार पाच चारच फुगे फुगवले आणि तेच वरती लावले एका ठिकाणी. बस म्हटलं जास्त काही त्रास करून घ्यायला नको. तिकडे बऱ्यापैकी डेकोरेशन होतच आलं होतं आणि इकडे पण स्वयंपाकाची गडबड सुरूच होती. सगळं रिलॅक्समध्ये माझं काम सुरू होतं आणि त्यात म्हणजे एक माझ्याकडून खूप मोठी गंमत झाली होती, ते म्हणजे माझ्याकडून पुरण पातळ झालं. काय करायचं काय करायचं मम्मीला कॉल करून विचारलं, तेव्हा ती मला म्हटली होती की असू दे, टेन्शन घेऊ नकोस, पातळ झालं तरी पण चालते, आपण सुती कापडामध्ये ठेवून किंवा पिळून काढायचं त्यातलं पाणी, आणि जरी तरी पण पातळ वाटलं तर ना आपलं सुतळ टॉवेल वगैरे असो ना त्याच्यावरती ठेवून दे व्यवस्थित आणि पाणी त्यातलं हे होऊन जातं, होतील पोळ्या व्यवस्थित म्हणून. म्हणून मी ट्राय करून बघितलं होतं, तर एक पोळी माझ्याकडून फुटली होती आणि एक पोळी छान जमली होती. तिकडे भाताचा कुकर वगैरे दिसतोय ना, त्यात अहोंसाठी भात लावला होता. मला तर अजिबात इच्छा नव्हती जेवणाची, कारण मी मॅगी खाल्ली होती, म्हणजे सगळ्यांनीच घरात मॅगी खाल्ली होती, तरी पण म्हटलं की उपाशी नको राहायला, संध्याकाळी वेळ होईल जेवणासाठी, म्हणून परत ह्यांच्यासाठी भात लावला, माझ्यासाठी एक पुरणपोळी बनवली, त्यातली अहोंनी पण खाल्ली आणि ती जमली होती बऱ्यापैकी. आता राहिलं होतं मला तळण तळायचं आणि मम्मीने सांगितलं होतं की भजी काय बनवाय बसू नकोस, आपण संध्याकाळीच ताजी ताजी करूयात, म्हणून इथे कुरवडी तळून घेतली, सगळ्यांनाच पुरेल एवढी. आणि मग परत आले इकडे मी, राहिलं होतं फक्त फुलांचं जे काही रांगोळी काढायची होती ना ते राहिलं होतं. दारातसुद्धा माझी रांगोळी काढून झाली होती, मगच मी आतमध्ये आले होते. म्हणजे जो टाईम होता ना त्याच्यामध्ये मी स्वयंपाक आवरत आवरत डेकोरेशनचं बघत बघत घर क्लिनिंगसुद्धा केली होती आणि बाहेरसुद्धा रांगोळी काढली होती. आज दिवसभरात दोन तीन वेळा माझी फरशी पुसून झाली आणि बघा असं काहीसं फायनल डेकोरेशन आहे. सिम्पल सोबर खूप छान वाटतंय. तुम्हालाही कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर ना मग मी आले माझं आवरायला आणि ना एवढं सारं थकलं असेल ना आपण, तरी पण कुठून एवढी एनर्जी येत जाते काय माहिती सणासुदींच्या दिवसांमध्ये. आज तर दिवसभरच माझं काही ना काहीतरी काम सुरू होतं, तरी पण न कंटाळता मी परत स्वतःच आवरायला घेतलं. मी जास्त काही मेकअप वगैरे करत नाही, मला आवडतसुद्धा नाही, कोणत्याच क्रीमा माझ्या फेसवरती सूटसुद्धा होत नाहीत, फक्त ही होते व्हाईट टोनवाली आणि तेच मी नेहमी वापरत असते. आता ह्याच्या आधी मी कॉम्पॅक्ट पावडर वापरायला सुरुवात केली होती, पण ती पण मला फेसला काही सूट होत नाही, म्हणून मी जी नॉर्मल पावडर असते ना ती लावते जेव्हा मी साडी वगैरे वेअर करते. बाकी दिवशी मी चेहऱ्याला पावडरसुद्धा लावत नाही, म्हणजे पावडर लावली तरी पण माझ्या चेहऱ्यावरती पिंपल्स यायला सुरुवात होतात, जी पॉन्ड्स पावडर वापरतो ना ती. म्हणून मग मी साधं सिंपल असं ना ती क्रीम लावून घेतली आणि थोडीशी वरून आपली जी रेग्युलर पावडर आहे ना ती लावली आणि त्यानंतर ना मग गजरा वगैरे घातला होता, तोही मला अहोंनीच घालून दिला होता. आणि मी सगळं आवरते तोपर्यंतच माझी बहीण, मम्मी, मावशी हे सगळेच जण आले होते आणि त्याही इथे येऊनच छान छान साड्या घालणार होत्या.
घरच्याच साड्यांवरती त्या आल्या होत्या इकडे. आणि बहिणीला पण अजून आवरायचं होतं, पण मला आवरून पहिल्यांदा बसायचं होतं, कारण ना घरी हळदी कुंकासाठी बायका येणारच होत्या. म्हणजे टायमिंग दिलं होतं मी सव्वा सातचं, पण काही जणी जरा लवकरच आल्या होत्या ना, म्हणून म्हटलं आपण आवरलेलं असणं गरजेचं आहे. कारण एक काकू मला सांगून गेल्या होत्या की आम्ही थोड्याच वेळामध्ये तुझ्या घरी येतोय म्हणून. तर ना मला इथे नथच व्यवस्थित बसत नव्हती, मग ती बहिणीने घालून दिली. आणि मम्मी बघा ना कशी बघते, म्हणजे माझं लक्ष नव्हतं ॲक्च्युली तिच्याकडे, पण जेव्हा मी एडिटिंग करताना बघितलं ना त्यावेळेस ती अशी बघत होती ना, खूपच भारी वाटत होतं. आणि ही साडी घेतली तेव्हा मला आवडली नव्हती, पण आता प्रचंड आवडते. सगळ्याच मैत्रिणी हळदी कुंकूसाठी वेळेत आल्या. इकडे धनुचं बोरणासुद्धा करायचं होतं, पण त्याआधी म्हटलं की सगळ्यांना हळदी कुंकू देऊन वाण देते. आणि इथं सगळ्यांनीच उखाणे घेतलेले आहेत, तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा.
कुशलरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
जाना ही जरूरी है, दत्ताराम के साथ मरना ही मंजूर है.
मला येत नाही, ते जुनंच घेते. निळ्या निळ्या आकाशात. धनुष त्याला सांगतो.
शिर्डीचे साई बिपिनरावांचं नाव घेते, आर्याची आई. अजून एक पाहिजे, तेच घेतले ते.
अरे धनुष किती वेळा
प्रणिताची मम्मी.
हिला लावते दिवा, जितेंद्र रावांसारखा अ, जोडीदार जन्मजन्मी हवा. मोत्याच्या माळ मोत्याची माळ सोन्याचा साज, शैलेंद्र रावांचं नाव घेते, मग हळदी कुंकूला आले मी आज.
चला मोरी नाही.
मी घेते आता. सतीश मोरे माझे मिस्टर, तर मी त्यांची
ए चहा काय रोज पिते की गं?
मम्मादेवी कलकत्त्याची कालिका, विशालरावांचं नाव घेते मी राजेंद्र जाधवांची बालिका.
आता या दोघींना बाळकृष्ण रावांचे नाव घेते, झाली हळदी कुंकाची वेळ.
छान छान. चला कोण येतंय?
अरे बापरे.
हळदी कुंकाचा मान, बापूरावांचे नाव घेते, हीच खरी श्री सौंदर्याची शान.
ए, मावशी बाई घ्या.
अरे देवा,
अरे देवा, नाही घ्या लवकर.
मी नाही मी नाही.
हो, तुम्ही पण घ्यायचंय. घे मावशी.
राजेंद्र रावांच्या संसारात नाही दुःखाचा वारा.
घ्या आता.
मोगऱ्याचा गजरा, गुलाबाची कळी, परेशरावांचं नाव घेते हळदी हळदी कुंकाच्या वेळी.
त्या बाया
जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, मिलिंदरावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
अरे वा.
सगळ्याच जणींनी छान छान असे उखाणे घेतले. जेव्हा मी उखाणा घेतला त्यावेळेस व्हिडिओ काही चालू नव्हता, त्यामुळे तुम्हाला माझा उखाणा नाही ऐकायला भेटला. इथे धनुचं बोरन्हाण केलं आणि त्याच्यानंतर ना मग आम्ही परत स्वयंपाकाला लागलो. आता फक्त पुरणपोळी ला लाटायची बाकी होती आणि भात पण लावायचा होता. मम्मीने एकीकडे पटकन भज्याचं पीठ भिजवून घेतलं अगदी पाचच मिनिटांमध्ये. तोपर्यंत मी भाताचा कुकर लावला आणि मग जाऊबाईंनी जे पुरणाचे उंडे असतात ते भरून दिले. मम्माना छान छान लाटून घेतले. मावशीने एकीकडे भजी तळून घेतली आणि मी पटपट पुरणपोळ्या भाजून घेतल्या. आणि जेव्हा आम्ही पुरणपोळी बनवत होतो ना त्याच वेळेस मग माझ्या दाजींना, भाऊजींना, ह्यांना सगळ्यांना जेवण वाढत होतो. आणि जेवण झाल्यानंतर ना आम्ही पण जेवण केलं. जेवण झाल्यानंतर इतका सारा कंटाळा आला होता ना की काहीच करायची इच्छा नव्हती. फक्त जे काही होतं ना उरलेलं शिल्लक त्याच्यावरती पटापट झाकणं ठेवली. ताई वगैरे सगळेजण आले होते ते गेले आणि संध्याकाळी सगळ्यांना अंथरूण वगैरे टाकून दिलं. बहीण थांबणार होती, तिच्या लग्नाचं कॅसेट लावलं होतं म्हणून, आणि ती थांबली होती. तर तिला म्हटलं चल छानशी माझ्या हातावरती आता मेहंदी काढून दे. कार्यक्रम झाला असेल म्हणून काय झालं, पण मला मेहंदी पाहिजे म्हणून मग तिने छानशी मेहंदी काढून दिली. आणि ती खूप छान मेहंदी काढते म्हणून मी नेहमीच तिच्याकडून आले की मेहंदी काढून घेत असते. रात्रीच्या एक वाजता मग ती घरी गेली आणि रात्रीच्या तीन वाजता आम्ही सगळेजण झोपलो. म्हणजे मम्मी, मावशी, मी असं सगळेजण गप्पा मारत बसलो होतो. मग आम्ही तीन वाजता झोपलो आणि खूपच दिवसातून सगळे भेटत होतो त्यावेळी, त्यामुळे तर खूपच जास्त मज्जा येत होती. आणि आजचा कार्यक्रमही खूप छान झाला. आम्हाला छान सेलिब्रेट करायचं होतं कारण धनुचं हे पाचवं बोरन्हाण होतं म्हणून. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.